नमस्कार, मी प्रगती, प्रगतीच मसाला मंत्रमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मसाला मंत्रमध्ये बनवणार आहोत आंब्याचा शिरा. आंब्याचं सीझन चालू आहे आणि अशा वेळी आपण आंब्यापासून मस्त काहीतरी युनिक असं बनवूया. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला. Mango फ्लेवरचा शिरा बनवण्यासाठी मी इथे अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. इकडे गॅसवर एक कढाई ठेवली आहे. पॅनमध्ये आपण थोडंसं तूप घालून घेणार आहोत. त्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स ॲड करूयात. आता आपण यामध्ये रवा ॲड केलेला आहे. आता आपण हा व्यवस्थित यामध्ये मस्त असा लाल रंगामध्ये भाजून घेणार आहोत. मीडियम फ्लेम करून आपण याला भाजून घेत आहोत. तर तुम्ही बघू शकता इकडे आपल्या रव्याचा रंग मस्त प्रकारे चेंज झालेला आहे. आता आपण यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. तर साधारण दीड वाटी इतपत पाणी आपल्याला यामध्ये तुम्ही यामध्ये पाण्याऐवजी दूध ॲड केलं तरी चालेल, परंतु मी इथे पूर्ण पाण्याचाच वापर केलेला आहे. आता पूर्ण पाणी यामध्ये शोषले गेलेलं आहे. आता आपण यामध्ये साखर ॲड करणार आहोत. तर मी इथे आपण यामध्ये साखर ॲड केलेली आहे. तर मी इथे अर्धी वाटी रवा घेतलेला होता, तर मी त्यासाठी अर्धी वाटीला थोडीशी कमी अशी साखर यामध्ये ॲड केलेली आहे. म्हणजे अर्धी वाटीतली एवढी साखर मी थोडीशी बाजूला ठेवली आहे. गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, तुम्हाला कितपत गोड हवं आहे त्यानुसार. मी इथे एका आंब्याचा पूर्ण मधला जो गर असतो तो काढून घेतलेला आहे. म्हणजे साधारण इथे मी एक छोटा आंबा हा पूर्ण घेतलेला आहे. यामध्ये बिलकुल पाण्याचा ॲड पाणी वापरलेलं नाही आहे. आता आपण हे यामध्ये ॲड करून घेऊया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इकडे आपल्या शिऱ्याचा मस्त असा कलर चेंज झालेला आहे. यामध्ये थोडीशी विलायची पावडर ॲड करूयात. ऑलमोस्ट आता आपला शिरा तयार झालेला आहे. आपण गॅस बंद करूया. तर असा हा आपला Mangoचा शिरा तयार झालेला आहे. यावर आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स ॲड करूयात आणि आंब्याचे हे असे डेकोरेशनसाठी काप. तर तुम्ही देखील असा शिरा नक्की बनवून बघा. आंब्याचं सीझन चालू आहे. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला.